हेमंत गोडसे यांची नाराजी आहे ही दूर होताना दिसते का? बैठक सुरू आहे का? काय चाललंय नेमकं?
नक्कीच अमित, जर आपण पाहिलं तर महायुतीमधले जर आपण पाहिलं तर जागा वाटपाचा तिढा अजून अद्यापही सुटलेला नाहीये. त्यातच आता इच्छुक उमेदवारांचं नाराजी नाट्य जे आहे ते सुरू झालेलं आहे. नाशिकचे जे विद्यमान खासदार आहेत हेमंत गोडसे हे गेल्या 3.5 तासापासून मुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर ठिय्या मांडून बसलेले आहेत. त्यांच्यासोबत शेकडो कार्यकर्ते, असंख्य कार्यकर्ते जे आहेत ते नाशिक जिल्ह्यातून पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी जोरदार शक्ती प्रदर्शन हेमंत गोडसे यांच्याकडनं केले जात आहे. त्यांच्यासोबतच नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे असतील, आमदार कांदे असतील आणि भाऊ चौधरी हे देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्री ठाण्यात पोहोचलेले आहेत आणि काही वेळातच मुख्यमंत्र्यांची भेट हे हेमंत गोडसे आणि दादा भुसे यांच्यासह आलेले हे पदाधिकारी जे नाशिकचे आहेत ते घेणार आहेत. नाशिकची जागा ही शिवसेनेचीच आहे, कारण ही जागा हा जसा ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे तसाच नाशिक जिल्हा सुद्धा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे ह्या जागेवरती शिवसेनेचाच उमेदवार मिळावा अशी मागणी या संपूर्ण आलेल्या पदाधिकाऱ्यांची आणि हेमंत गोडसे यांची आहे. गेल्या 2 टर्मपासून हेमंत गोडसे हे त्या ठिकाणी खासदार राहिलेले आहेत आणि यंदा देखील मलाच तिकीट मिळावी अशी मागणी हेमंत गोडसे यांनी केलेली आहे. त्या नाशिक लोकसभेच्या जागेसाठी आपण जर पाहिलं तर नाशिक भाजप देखील आग्रही आहे, छगन भुजबळ देखील त्या जागेची मागणी करतायत. त्यामुळे कुठेतरी नाराजी आहे ती हेमंत गोडसेंची आहे आणि तीच नाराजीचं त्यांचं भावना मांडण्यासाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी हे मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातल्या ह्या निवासस्थानी पोहोचलेले पाहायला मिळतात. गेल्या 3.5 तासापासून हे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातलं जे निवासस्थान आहे त्याच्या बाहेर ठिय्या मांडून बसलेले आहेत. त्यांच्यासोबत अनेक नेते जे आहेत नाशिक जिल्ह्यातले ते देखील त्यांच्यासोबत आहेत. काही वेळातच आता मुख्यमंत्री चर्चा करण्यासाठी या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि या चर्चेतनं नेमकं काय मार्ग निघतो हे पाहणं गरजेचं राहणार आहे. हेमंत गोडसे यांची नाराजी दूर होते का हे पाहणं तितकंच गरजेचं राहील. मात्र जर आपण पाहिलं तर गेल्या वेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी हेमंत गोडसे यांना जाहीर उमेदवारी दिली होतं, जाहीर उमेदवार दिल्याचं सांगितलं होतं आणि आता पुन्हा एकदा नाराजी नाट्य सुरू झाले. आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्र्यांचा गाड्यांचा ताफा जो आहे तो या ठिकाणी आलेला आहे आणि मुख्यमंत्री आता स्वतः ही मुख्यमंत्र्यांची गाडी जर आपण पाहू शकता, मुख्यमंत्र्यांचा गाडा या ठिकाणी ताफा जो आहे तो पोहोचलेला आहे. हेमंत गोडसे ज्या ठिकाणी ठिय्या मांडून बसलेले आहेत, दादा भुसे आणि जे नाशिक जिल्ह्याचे मंत्री ज्या ठिकाणी ठिय्या मांडून बसलेले आहेत त्या ठिकाणी समजूत काढण्यासाठी त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री आता थोड्याच वेळात म्हणजे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता मुख्यमंत्र्यांची भेट दादा भुसे असतील, हेमंत गोडसे असतील आणि जे काही नाशिक जिल्ह्यातले जे काही पदाधिकारी आलेले आहेत ते मुख्यमंत्र्यांशी भेट घेणार आहेत, त्यांच्या भावना ज्या आहेत ते व्यक्त करणार आहेत. कारण गेल्या 3.5 तासापासून मुख्यमंत्र्यांची वाट हे सर्व पदाधिकारी हेमंत गोडसे हे घेत होते. त्या मुख्यमंत्र्यांकडे जागेसाठी साकडं घालण्यासाठी हे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने हेमंत गोडसे यांच्यासह या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्या ज्या क्षणाची ते वाट बघत होते तो क्षण अखेर आलेला आहे. मुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचलेले आहेत. हेमंत गोडसे यांची नाराजी दूर करण्यामध्ये आता मुख्यमंत्री यशस्वी ठरतायत का किंवा जागा वाटपाबाबत नेमकी काय चर्चा होते, ती सकारात्मक होते, नकारात्मक होते किंवा पुढची भूमिका यांची काय असेल हे पाहणं गरजेचं राहणार आहे. मुख्यमंत्री या ठिकाणी आपण पाहू शकता पोहोचलेले आहेत. मोठा कार्यकर्त्यांची संख्या जी आहे, मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि मुख्यमंत्री आता हेमंत गोडसे यांची चर्चा करण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण पाहू शकतो तर जे काही मोठ्या संख्येने कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या मांडण्यासाठी या ठाणे जिल्हा ठाण्यातल्या निवासस्थानाबाहेर हे सर्व मोठ्या संख्येने जमलेले आहेत. मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं जात आहे. दादा भुसे असतील, सुहास कांदे असतील आणि अनेक पदाधिकारी जे आहेत ते मुख्यमंत्र्यांची भेट घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत आणि थोड्या वेळातच मुख्यमंत्री ह्या हेमंत गोडसे आणि जे काही कार्यकर्ते पदाधिकारी जे नाशिक जिल्ह्यातनं या ठिकाणी जमलेले आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. नेमका त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत, त्यांचं म्हणणं काय हे ऐकण्यासाठी आता मुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचलेले पाहायला मिळत आहेत. अमित,
निश्चित कार्यकर्त्यांशी तुम्ही संवाद साधलाय का? कार्यकर्त्यांची काय भूमिका आहे, काय म्हणणं आहे?
नक्कीच गोडसे यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. कार्यकर्त्यांची देखील तीच भावना आहे. गेल्या 2 टर्म हेमंत गोडसे हे त्या ठिकाणी निवडून येत आहेत. ठाणे जिल्ह्याप्रमाणे नाशिक जिल्हा देखील शिवसेनेचा आहे, त्यामुळे इतर पक्ष जर त्या ठिकाणी मागणी करत असले तरी त्या ठिकाणी हेमंत गोडसे यांनाच उमेदवारी द्यावी अशी भावना जी आहे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची आहे. हेमंत गोडसे शेकडोंच्या गाड्यांचा ताफा घेऊन ठाण्यामध्ये दाखल झाले होते आणि 3.5 तासापासून या ठिकाणी ठिय्या मांडून बसले होते. जोरदार घोषणाबाजी आणि शक्ती प्रदर्शन या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. दादा भुसे आता कार्यकर्त्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतायत. कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने जमून जोरदार घोषणाबाजी जी आहे ती केली जाते आणि थोड्या वेळातच आता मुख्यमंत्री जी काही घोषणा असतील ते करतील आणि जे काही त्यांचं म्हणणं असतील त्यांच्याशी चर्चा करतील आणि आता पुढची जी भूमिका असेल ते मुख्यमंत्री स्वतः या ठिकाणी मांडणार आहेत. अमित,
निकेश, दादा भुसेंनी जेव्हा हेमंत गोडसेंची भेट घेतली तेव्हा त्यांच्यात नेमकी काय चर्चा झाली आहे, कसा समजूत काढण्याचा प्रयत्न केलाय?
नक्कीच ज्या वेळेला हेमंत गोडसे या ठिकाणी पोहोचले त्याच वेळेला काही वेळानंतर दादा भुसे देखील या ठिकाणी पोहोचलेले आहे. दादा भुसे यांचं देखील तेच म्हणणं आहे, नाशिक जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. अनेक वर्षांपासून तो जिल्हा जो आहे तो आम्ही ताब्यात ठेवलेला आहे, त्यामुळे इथून पुढेही तो शिवसेनेचाच बालेकिल्ला साबूत राहील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, मुख्यमंत्र्यांकडे साकडं घालणार आहोत, त्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. मुख्यमंत्री आमच्या भावना समजून घेतील आणि नाशिकची जी जागा जी आहे ती शिवसेनेकडेच ठेवतील अशा भावना दादा भुसे यांनी देखील व्यक्त केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. मुख्यमंत्र्यांसोबत त्यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आमदार कांदे जे आहेत ते सुहास कांदे ते देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता मुख्यमंत्री जे आहेत ते ज्या काही त्यांचं म्हणणं आहे ते थोड्याच वेळात आता मुख्यमंत्री या कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी संवाद जे आहेत ते साधणार आहेत. हेमंत गोडसे यांच्याशी देखील मुख्यमंत्री चर्चा करणार आहेत. मुख्यमंत्र्यांकडनं कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहन जे आहे ते सध्या तरी करण्यात आलेलं आहे. दादा भुसे जे आहेत ते आता कार्यकर्त्यांशी संवाद साधताना आपल्याला सध्या तरी पाहायला मिळत आहेत. पण मात्र ह्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं जे लक्ष जे आहे ते मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्याकडे राहणार आहे, कारण मुख्यमंत्री नेमकी काय चर्चा करतायत, त्यांच्या कशा प्रकारे भावना ओळखून घेतात हे याकडे सर्वात आधी जे आहे ते पदाधिकाऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अमित.
निश्चित खरं तर मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची सुद्धा आपल्याला गर्दी बघायला मिळते. खरं तर शक्ती प्रदर्शन केलं जाते असं म्हणायला पण हरकत नाही. किती संख्येने कार्यकर्ते आता आपल्याला इथे बघायला मिळत आहे?
तुम्हाला बऱ्याच ठिकाणी होळीला भेटी द्यायच्या आहेत, दर्शन घ्यायचं आहे. आता जास्तीचा वेळ आम्ही घेणार नाही, परंतु आम्ही सर्वजण आपल्याला विनंती करायला आलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे की ठाण्याच्या नंतर शिवसेना म्हटली तर नाशिकमध्ये आहे. प्रभू श्रीरामचंद्रांच्या पदस्पर्शाने पवित्र आपलं नाशिक, ठाण्याच्या खालोखाल नाशिकमध्ये शिवसेना आहे. गेली अनेक वर्ष नाशिक शिवसेनेने भगव्या झेंड्याचा सन्मान केलेला आहे आणि भगवा झेंडा फडकवत ठेवलेला आहे. आणि म्हणून आम्ही सर्वजण आपल्याला विनंती करायला आलेलो आहोत. नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आम्ही सर्व नाशिकचे शिवसैनिक, महायुतीचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, आम्ही जीवाचं रान करून उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक हे प्रवेशद्वार आहे आणि म्हणून नाशिकचा शिवसेना आणि महायुतीची उमेदवारी तुमच्या आशीर्वादाने आतापर्यंत अतिशय चांगलं काम केलेले माननीय खासदार गोडसे साहेबांना द्यावी. साहेबांनी सर्व शिवसैनिक, महायुतीचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी जीवाचं रान करू आणि शिवसेनेचा भगवा आणि धनुष्यबाण नाशिकमधून आपल्या सेवेमध्ये त्या ठिकाणी हजर करू. भारताच्या पंतप्रधानपदी जेव्हा आदरणीय नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा आरूढ होतील, त्याच्यामध्ये नाशिकचाही हात वर असेल, अशा प्रकारचं एक पवित्र कार्य आम्ही या ठिकाणी संपन्न करू. खरं म्हणजे आम्हाला इथे येण्याची आवश्यकता खासदार साहेब पडायला नाही पाहिजे होती, कारण साहेब खासदार साहेबांनी अप्रत्यक्षपणे आम्हाला तसं सूचित केलेलं होतं, परंतु शेवटी अंतिम अधिकार तो तुमचा आहे. खासदार साहेब, आमची विनंती आहे की थोडा वशिला आमच्या सर्वांच्यासाठी. साहेब, आम्ही नाशिक आणि नाशिकचे सर्व शिवसैनिक, महायुतीचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. खासदार हेमंत गोडसेंना धनुष्यबाण घेऊन आम्ही तुमच्या आदेशाप्रमाणे तुमच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी सेवेमध्ये रुजू करू, हा शब्द आम्ही बरोबर आहे ना? आणि म्हणून जास्तीचा वेळ घेत नाही आणि आज आम्ही तुमचा आदेश घेतल्याशिवाय इथून जाणार नाही.
की जय भवानी. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, कर्मवीर आनंदजी दिघे साहेबांचा, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. आता माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्याशी संवाद साधतील. आपण कोणी मध्ये एक शब्द पण बोलणार नाही.
सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा. खरं म्हणजे होळीचा सण असताना आपण दादाजी भुसे, खासदार गोडसे, आपले अण्णा सुहास कांदे, सर्वच मान्यवर रस्ते आहेत, भाऊ आहे, सर्व जिल्हा प्रमुख आहेत, आपले तालुका प्रमुख आहेत, माजी आमदार आहेत, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मी खरं म्हणजे पुन्हा एकदा होळीच्या आणि उद्या धुळवडीच्या मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे तुम्ही आज इकडं दादा भुसे म्हणाले यायची तशी आवश्यकता नाही नव्हती, खरंच आहे, कारण अजून काही निर्णय झालेला नाही, तुमच्या सीट आपली काय काढलेली नाही, त्यामुळे चर्चा सुरू आहे. महायुतीची आपल्याला माहीत आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशभरामध्ये आज एक आगळं वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे. एक आपल्या राज्यामध्ये देखील 1.5-1.75 वर्षामध्ये जी विकासाची झालेली कामं आणि देशभरामध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली विकास कामं, यामुळे अनेक लोक आज आपल्या शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत आणि अनेक लोक आपल्या महायुतीला देखील पाठिंबा देत आहेत. याचं कारण एवढंच की आपलं महायुतीचं सरकार जे आहे, तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून गेल्या 1.5-1.75 वर्षामध्ये घेतलेले निर्णय सर्वसामान्यांच्या हिताचे आहेत, गोरगरिबांच्या हिताचे आहेत, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, माता भगिनींच्या, तरुणांच्या, या सर्वांच्या हिताचे निर्णय आपण घेतलेले आहेत. आणि म्हणून नाशिक तर आपला बालेकिल्ला आहे, प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही नाशिकची भूमी. बाळासाहेबांचंही त्याच्यावर प्रेम होतं, आनंद दिघे साहेबांचंही प्रेम होतं आणि माझंही आहे.
आणि म्हणून ठाणे नाशिक आपण तसं बघायला गेलं तर जुळे भाऊ आहेत का? आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की महायुतीचं किंबहुना पुन्हा एकदा या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपल्याला पुन्हा सरकार स्थापन करायचं, पुन्हा एकदा बहुमताचं सरकार स्थापन करायचं. आणि मग राज्यातून देखील आपण नेहमी म्हणतो की 45 पार, त्यांचा मोदी साहेबांचा जी घोषणा आहे 400 पार, आणि आपण त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 45 पार. आणि मग एक एक जागा आपल्याला महत्वाची आहे, एक एक उमेदवार, एक एक खासदार आपल्याला महत्वाचा आहे. आणि म्हणून अनेक जागा ज्या आहेत अगदी त्याच्यावर बारीक चर्चा सुरू आहे. अगदी गृहमंत्री असतील केंद्रीय, मोदी साहेब स्वतः यामध्ये लक्ष घालतात. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की आपल्या नाशिकची जागा जी आहे आपल्या धनुष्यबाणाकडे राहिली पाहिजे, हे जी काय आपली मागणी.
तर हेमंत गोडसेंना उमेदवारी द्यावी अशी दादा भुसेंनी सुद्धा मागणी केली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या संदर्भात कार्यकर्त्यांशी संवाद साधतायत. नाशिकच्या जागेचा अद्याप निर्णय झालेला नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. तर नाशिक शिवसेनेचा बालेकिल्ला असल्याचा सुद्धा उल्लेख मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलाय. मुख्यमंत्री शिंदे ठाण्यातील निवासस्थानी आता दाखल झालेले आहेत.